थेट जाऊयात, हसन मुश्रीफ बोलतायत.
कधी कधी म्हणजे
सकाळी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे.
हे बघा, मी त्या बैठकीला उपस्थित होतो स्वतः. छगनभुजबळ साहेब काही नाराज नाही, त्यांची इच्छा व्यक्त केली होती हे खरं आहे, परंतु त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फार मोठी गरज या राज्यामध्ये आहे. ते आता अन्न आणि नागरी पुरवठा खात्याचे मंत्री आहेत आणि एक ओबीसीचा चेहरा म्हणून ते राज्यामध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांच्या या चेहऱ्याचा फार मोठा उपयोग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होणार आहे. म्हणूनच आम्ही त्यांना विनंती केली की तुम्हाला आमच्या राज्यामध्ये फार मोठी गरज आहे आणि तुम्ही.
कोल्हापूरमधनं हसन मुश्रीफ बोलत होते. छगनभुजबळ यांच्या नाराजीबाबत पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला असता त्यावरती ते उत्तर देत होते. दुसरीकडे कोल्हापूरमध्ये महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडलेली आहे. मंडलिकांच्या पराभवाला कागलमधले नेते जबाबदार आहेत असा सूर उमटताना बघायला मिळतो.
फक्त राज्यसभेचा नाही तर देखील दिल्लीवरून आपलं तिकीट फायनल आहे असं सांगितलं होतं. एक महिना त्याच्यानंतर काही हालचाल केली नाही, म्हणजे महायुतीमध्ये आपला अपमान केला आणि मग मी माघार घेतली असं त्यांचं म्हणणं आहे.
एका अर्थाने भुजबळांच्यावर अन्याय होत अशा प्रकारची भूमिका भुजबळ अनेक वेळेला बोलून दाखवतात.
ही भूमिका सुद्धा भुजबळ साहेबांनी आमच्या त्या बैठकीत मांडलेली होती. स्वतःच अमित शहा साहेबांनी एक ओबीसीचा चेहरा म्हणून नाशिकमधून त्यांना तिकीट द्यावं असं त्यांनी सांगितलं होतं, परंतु ती जागा जी होती ती शिंदे गटाची स्टँडिंग जागा होती. तिथं त्याने तो जागा द्यायला नकार दिल्यामुळं शेवटी भुजबळ साहेबांना नाही, ही वस्तुस्थिती आहे.
जे महायुतीतले घटक पक्ष आहेत ते आपापल्या जागांची.